नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C Solapur भरती दोन हजार पंचवीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागा निघालेल्या असून त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्मसुद्धा कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी जी एम सी म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, म्हणजे आपण त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असे सुद्धा या ठिकाणी म्हणू शकतो. यापूर्वीच बरेच या ठिकाणी पुणे, नागपूर इत्यादी ठिकाणी जागा निघालेल्या असून आज सोलापूर या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल या ठिकाणी आपण पाहूया. सो मित्रांनो, हे जी एम सी सोलापूरची पी डी एफ आहे. ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडक्यात महत्त्वाच्या तारखा पाहूया, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पाहता की ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे बावीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे अर्ज भरणे सुरू झालेले असून बावीस दहा दोन हजार पंचवीसला अर्ज भरणे सुरू झालेले आहे. त्याचप्रमाणे याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. बारा तारखेपर्यंत अकरावा महिन्यात म्हणजे नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये याची लास्ट तारीख आहे बारा तारीख. त्यानंतर याचे जे वेळापत्रक आहे ते तुम्हाला सात दिवस आधी एस एम एसद्वारे कळवण्यात येणार आहे. त्यानंतर याची ऑनलाईन अर्ज करण्याची लिंकसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. ही लिंकसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी थोडक्यात पदासंबंधी आपण या ठिकाणी माहिती पाहूया. म्हणजे या ठिकाणी एकूण मित्रांनो ग्रुप डीच्या जागा असून या सर्वच पदांसाठी फक्त दहावी पास असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही दहावी पास असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. या ठिकाणी पदक्रमांक एक आहे कक्षसेवक, संवर्ग डच आहे याचा, म्हणजे ड च्या पूर्ण जागा असून याला याच्या एकशे तेवीस जागा आहेत कक्षसेवकच्या. त्यानंतर बाह्य रुग्ण विभाग सेवक याच्या नऊ जागा, त्यानंतर शिपायाच्या तीन जागा, माडीची एक जागा, पंप सहवर्ती याची एक जागा, क्षकिरण सेवक याची एक जागा, प्रयोगशाळा सेवक याच्या दोन जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी याच्या दोन जागा, रुग्णपटवाहक एक जागा, सहाय्यक स्वयंपाकीच्या तीन जागा, त्यानंतर परिचारिका जेवण विभाग सेवक याच्या तीन जागा, भांडार सेवक याच्या दोन जागा, त्यानंतर पोस्ट मॉर्टेम रूम परिचर याच्या दोन जागा, अशा एकूण मित्रांनो या ठिकाणी एकशे त्रेपन्न जागेसाठी भरती निघालेली आहे दहावी पास.
तुम्हाला जर का अप्लाय करायचा असेल तर तुम्हाला पद्धतशीरपणे पी डी एफ पाहून या ठिकाणी अप्लाय करू शकता, कारण की कोण्या पोस्टमध्ये किती जागा आहेत हे कास्ट वाईजसुद्धा तर या ठिकाणी तुम्हाला चेक करूनच ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही कास्ट वाईजसुद्धा तक्ता दिलेला आहे. तर आपण मी सध्या कास्ट वाईज जर का तुम्हाला पाहायचं असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे पाहत असून तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्या कारणाने मी तुम्हाला कास्ट वाईज जागा सांगणार नाही. तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला या साईडवर यायचे आहे. या साईडची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. या ठिकाणी आल्यावर तुम्ही पाहू शकता की पी डी एफचं ऑप्शन आहे, त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे आणि जर का तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलं असेल तर या ठिकाणी तुम्ही क्लिक ऑलरेडी रजिस्टर या ठिकाणी क्लिक करून पासवर्ड वगैरे टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहताय की ऑनलाईन करण्याची सुरुवात, त्यानंतर क्लोजिंग डेट म्हणजे शेवटची तारीख वगैरे या ठिकाणी सर्वच काही दिलेलं आहे या वेबसाईटवर. तर तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक ऑप्शन पाहताय की तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक नवीन पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लोज या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. नंतर पुन्हा एक पॉपअप येणार आहे, तो तुम्हाला I agree या ऑप्शनला क्लिक करायचा आहे. त्यानंतर I I agree केल्यावर अशा प्रकारे एक रजिस्ट्रेशनचं पेज या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही सर्वप्रथम उमेदवाराचे पहिले नाव, त्यानंतर उमेदवाराचे मधले नाव आणि उमेदवाराचे आडनाव अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी नाव टाकायचं आहे. नाव तुम्हाला दहावीच्या मार्कशीटनुसार किंवा दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार टाकायचं आहे. आधार कार्डनुसार या ठिकाणी तुम्ही नाव टाकायचं नाही. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यावर इकडे आईचे नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्यानंतर फादर नेम टाकायचे आहे. ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी तुमचे नावात जर का बदल असेल तर या ठिकाणी तुम्हाला एस करायचं आहे आणि समजा तुम्ही एस केलं तर तुमच्या नावात कुठला बदल झाला आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. मी या ठिकाणी नोस हे ऑप्शन निवडतो. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि जे तुमची डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायची आहे. त्यानंतर date of birth fill up केल्यावर इकडे तुम्हाला जेंडर मेल फिमेल हे टाकायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर confirm mobile number, mobile number तुमच्याकडे व्हॅलिड असणे आवश्यक आहे, कारण का त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकल्यावर ईमेल I D टाकायचा आहे. इकडे पर्याय क्रमांक प्रविष्ट करा, म्हणजे अल्टरनेट नंबर हा कंपल्सरी नाही आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी ईमेल I D, त्यानंतर कन्फर्म ईमेल I D, अशा प्रकारे हे तुम्हाला ईमेल I D टाकल्यावर खाली तुम्हाला विचारत आहे की दहावीची माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. फॉर एक्झाम्पल पहिलं ऑप्शन आहे मॅट्रिक आसन क्रमांक किंवा सीट नंबर तुम्हाला टाकायचा आहे, दहावीचा रोल नंबर. त्यानंतर इकडे दहावीची पासिंग डेट तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर दहावीची पासिंग डेट टाकल्यावर आता या ठिकाणी परीक्षा केंद्र निवडा, म्हणजे तुम्हाला जे एक्झामसाठी जे जवळचं सेंटर हवं असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आहेत, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तुम्हाला जो जिल्हा जवळ पडत असेल तो तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला निवडायचा आहे, कारण की एक्झाम सेंटर हे एक्झाम सेंटरसाठी आहे. ते या ठिकाणी मी एक जवळचा जिल्हा निवडतो. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हे तिन्ही सेंटर निवडायचे आहेत. त्यानंतर तिन्ही सेंटर निवडल्यावर तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. समजा तुम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी पोदरची माहिती पूर्ण भरली असून आता जनरेट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. या ठिकाणी कॅप्चर टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहता की O T P receive your email I D and mobile number दोनपैकी एक कुठला पण या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी ओ टी पी आला असून आता व्हॅलिड ओ टी पी ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर ओ टी पी सक्सेसफुली अशा प्रकारे मेसेज यायला हवा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्लोज करायचं आहे. त्यानंतर क्लोज केल्यावर तुम्हाला खाली पुन्हा या ठिकाणी I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चर टाकायचा आहे आणि पुन्हा रिव्हेरीफाय ऑप्शनला क्लिक करायचं आहे. रिव्हेरीफाय ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी आपण जेवढी माहिती भरली असेल ते आपल्यासमोर शो होणार आहे. फॉर एक्झाम्पल जेंडर, या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक सर्व चेकबॉक्सला चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि जे माहिती तुमची स्पेलिंग वगैरे चुकली असेल तुम्ही आताच करेक्शन करू शकता. अदर स सबमिट केल्यावर हे रजिस्ट्रेशनचं पेज आहे, या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारे करेक्शन करू शकणार नाही. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही अदरची माहिती पूर्ण भरल्यावर तुम्हाला सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मी जे माहिती भरली आहे ते पूर्ण बरोबर असून त्यामध्ये करेक्शन करू शकत करायचं नाही आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनला क्लिक करूया. या ठिकाणी सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला पुन्हा ओके ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
ओके ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा मेसेज येणार आहे. तुम्हालासुद्धा मेलवर किंवा टेक्स्ट मेसेजसुद्धा आलेला असेल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड, तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे समोर काम I card वगैरे काढण्यासाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही या क्लोज ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आता आपण या ठिकाणी आपल्या पोर्टलमध्ये लॉग इन झालेलो आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी पाहत आहे की एक तीन ऑप्शन दिलेले आहेत. एक आहे ॲप्लिकेशन डिटेल, दुसरं आहे पोस्ट सिलेक्शन. तर या ठिकाणी तुम्हाला पोस्ट सिलेक्शन ऑप्शनला क्लिक करायचं आहे फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी पोस्ट सिलेक्शन ऑप्शनला क्लिक केल्यावर आता या ठिकाणी पाहता की तुम्ही एक प्लस चिन्ह आहे, प्लसच्या चिन्हा चिन्हाला तुम्हाला क्लिक करायचं आहे फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी क्लिक केल्यावर एक नवीन टॅब या ठिकाणी ओपन होणार आहे. सुंदर अशा प्रकारे एक नवीन टॅब ओपन झाल्यावर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचे फॉर्म कसा भरावा हे पाच स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म कंप्लीट करायचा आहे. एक आहे पर्सनल डिटेल, जे आपण जे भरले असेल ते तुम्हाला जे राहिलं असेल ते भरायचं आहे पर्सनल डिटेलमध्ये. त्यानंतर दो दोन नंबरचा ऑप्शन आहे ॲडिशनल डिटेल, या ठिकाणी तुम्हाला येस नो वगैरे करायचं आहे, काही आरक्षण वगैरे असेल तर. त्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन आहे कॉम कम्युनिकेशन डिटेल, म्हणजे ॲड्रेस वगैरे टाकायचा आहे तीन नंबरच्या कॉलम ऑप्शनला. त्यानंतर चार नंबर क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स, म्हणजे शिक्षण आपलं जे झालं असेल ते. त्यानंतर तुम्हाला आखरीचं आहे डॉक्युमेंट अपलोडिंग आणि पेमेंट. अशा पाच स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. तर जी पहिली स्टेप आहे तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा खाली स्क्रोल डाऊन केल्यावर आता तुम्हाला या ठिकाणी ले कुठली पोस्ट हवी आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे ते पद या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. आता या ठिकाणी एक ध्यानात ठेवायचं आहे की जे तुम्हाला पद निवडायचं असेल ते तुम्हाला कास्टमध्ये जागा आहेत का हे तुम्हाला चेक करायचं आहे, तेव्हाच या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, अदरवाईज अप्लाय करायचा नाही. त्यासाठी तुम्हाला पी डी एफ पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मी या ठिकाणी एक वार्ड अटेंडन्स हा फॉर्म भरणार आहे. या ठिकाणी वार्ड अटेंडन्सचं ऑप्शन नसून वार्ड सर्वंटचं ऑप्शन दिलं आहे, म्हणजे कक्षसेवक, याच्या जागा पण सुद्धा भरपूर दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी कक्षसेवक म्हणून एक वार्ड अटे सर्वंटचं हे ऑप्शन निवडतो फॉर्म भरण्यासाठी. हाच फॉर्म मला भरायचा आहे. या ठिकाणी पाहताय तुम्ही पोस्ट कोड दिसेल, तो तुम्हाला पी डी एफमध्ये दिसणार आहे कोणता आहे. तर अशा प्रकारे पद तुम्हाला निवडल्यावर खाली तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि जे राहिलं असेल ते या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. या ठिकाणी पर्सनल डिटेलमध्ये जे आपण रजिस्ट्रेशन करताना जे भरलं असेल ते या ठिकाणी पूर्ण तुमचा शो होणार आहे आणि जे राहिलं असेल ते तुम्हाला भरायचं आहे. फॉर एक्झाम्पल वैवाहिक स्थिती म्हणजे मॅट्रिकली सोल्युशन, तर या ठिकाणी तुम्ही जर का तुमचं लग्न झालं असेल, तुम्हाला मॅरिड अनमॅरिडचं ऑप्शन आहे, विधूरचं ऑप्शन आहे, जे असेल ते या ठिकाणी तुम्ही चूज करू शकता. मी या ठिकाणी अनमॅरिडचं हे ऑप्शन निवडतो. त्यानंतर अनमॅरिड हे ऑप्शन निवडल्यावर तुम्हाला खाली पुन्हा स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहताय की तुम्ही राष्ट्रीय तुम्हाला इंडियन हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला महाराष्ट्राचा आदिवासी आहे का या ठिकाणी येस करायचं आहे. त्यानंतर येस के केल्यावर प्राधिकरणाचे नाव म्हणजे तुमच्या ज्या अधिवास सर्टिफिकेट ज्याचा शिक्का असेल ते शिक्क्याचं या ठिकाणी टाईप करायचं. फॉर एक्झाम्पल तुमच्या अधिवासवर जर का तहसीलदार आणि तुमच्या गावाचं किंवा तालुक्याचं नाव असेल ते तुम्ही टाकू शकता. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक टाईप टाईप करून दाखवतो. म्हणजे अशा प्रकारे फॉर एक्झाम्पल तुम्ही पाहता की मी टाईप करून दाखवलं आहे तहसीलदार दर्यापूर. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ते तुम्ही अधिवास कधी काढलं आहे ते तारीख या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायची आहे. त्यानंतर अधिवासचा नंबरसुद्धा या ठिकाणी नंबर तुम्हाला तुम्ही जर का नवीन कास्ट सर्टिफिकेट काढलं असेल किंवा अधिवास किंवा नॉन क्रिमिनल काढलं असेल तर आउटवर्ड म्हणून नंबर तुम्हाला टाकायचा आहे. तो दहा पंधरा दहा बारा आकडे असतो किंवा मग तुम्हाला एम आर सी नंबर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, दोनपैकी एक. म्हणजे जर का तुमचं जुनं वगैरे कास्ट किंवा नॉन किंवा अधिवास असेल तर एम आर सी नंबर असतो आणि नवीन वगैरे असेल तर या ठिकाणी आउटवर्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला लिहायचं आहे की कॅटेगरी कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जे कॅटेगरी असेल ते तुम्हाला या ठिकाणी चूज करायचे आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी सर्वच कास्ट उपलब्ध आहेत. तुम्हाला जर का ओपनमध्ये फॉर्म भरायचा तर या ठिकाणी ओपनसुद्धा तुम्ही लिहू शकता. या ठिकाणी मी एक कॅट कॅटेगरी चूज करतो. त्यानंतर कॅटेगरी निवडल्यावर खाली तुम्हाला अजून निवडायचं आहे की तुम्हाला त्याच कास्टमध्ये फॉर्म भरायचा आहे की ओपनमध्ये फॉर्म भरायचा आहे. तर मला कास्टमध्येच फॉर्म भरायचा आहे. तुम्ही ओपनमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी प्राधिकरण म्हणजे तुमच्या कास्ट सर्टिफिकेट शिक्का कोणाचा आहे, कोणाचा एस डी ओचा असतो किंवा तहसीलदाराचा असतो, ते ते तुम्हाला या ठिकाणी टाय टाईप करायचं आहे. एस डी ओ तुमच्या गावात तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे नाव. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा कास्ट सर्टिफिकेट डेट आणि अनुक्रमांक अशा प्रकारे तिन्ही कॉलम तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का व्हॅलिडिटी असेल तर या ठिकाणी तुम्हाला तारीख टाकायची आहे व्हॅलिडिटीची. या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडे असली नसली तरी नो प्रॉब्लेम ॲट ऑल, हे मॅन्डेटरी नाही आहे कास्ट व्हॅलिडिटी. त्यानंतर या ठिकाणी एक मोल ऑन व्हिसिबिलिटी आयडेंटिफिकेशन म्हणजे तुमच्या हातापायावर जर का तीळ असेल तर तुम्ही या ठिकाणी mole on body, mole on face टाकू शकता, परंतु हे मॅन्डेटरी नाही आहे. जे स्टार जे स्टार लाल स्टार आहेत ते तुम्हाला भरणे आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पाहता की तुम्ही वळखीचा पुरावा म्हणून या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर ओळखीच्या पुरावा म्हणून तुम्हाला पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, वोटर I D आहे, पासपोर्ट आहे आणि बँकेचे खातं आहे. या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड टाकू शकत नाही ओळखीचा पुरावा म्हणून. तर मी या ठिकाणी पॅन कार्ड हे ऑप्शन निवडणार आहे. त्यानंतर पॅन कार्ड या ऑप्शन निवडला, तुम्हाला या ठिकाणी पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पॅन कार्डवर ज्याप्रमाणे नाव असेल तेच नाव या ठिकाणी सेम तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर पुन्हा I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. समजा तुम्ही सांगितल्याप्रमाणे पूर्ण वदरची माहिती भरलेली असून आता शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करूया. शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर डाटा शो सक्सेसफुली अशा प्रकारे तुमच्यासमोर मेसेज येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ओके करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे पर्सनल डिटेल शो सक्सेसफुली होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे पाचही स्टेप पूर्ण कंप्लीट करायचं आहे. दोन नंबरची स्टेप आहे ॲडिशनल डिटेलमध्ये. आता या ठिकाणी तुम तुम्हाला जर तुमच्याकडे कोई आरक्षण वगैरे असेल, फॉर एक्झाम्पल हँडिकॅप, कर्णबधीर आणि त्याचप्रमाणे सेंट्रल गव्हर्मेंट म्हणजे गव्हर्मेंट जॉबवर आहे का, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य इत्यादी तुम्हाला या ठिकाणी जर का तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी येस करून किंवा होय करून त्या ठिकाणी तुम्हाला डिटेल भरायची आहे. आणि ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणेसुद्धा आवश्यक आहे, कारण की जर का तुम्ही ते येस केल्यास तर या ठिकाणी तुम्हाला ते अपलोडसुद्धा करावं लागेल. तर माझ्याकडे या ठिकाणी कुठल्याही केसमध्ये आरक्षण नसून मी सर्वच या गोष्टीला नो नो हे ऑप्शन निवडणार आहे. मित्रांनो, एकदम फॉर्म एकदम साधा आणि सिम्पल आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. फक्त लक्षपूर्वक पहा आणि काळजीपूर्वक पहा, कारण की एकदा सबमिट केल्यावर या ठिकाणी करेक्शनचा विंडोज ओपन होणार नाही. आणि आणि जर का चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारची अपडेट आपल्या चॅनल उपलब्ध राहते. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यानंतर मी या सर्व गोष्टी पूर्ण भरल्या असून आता शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करूया. त्यानंतर तुम्ही पाहताय की आता या ठिकाणी दोन स्टेप आपल्याला कंप्लीट झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर जर का या ठिकाणी पाहता, जर का तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता दुसरा असेल तर या ठिकाणी तुम्ही दुसरासुद्धा ॲड्रेस टाकू शकता. नसेल तर तुम्ही वद वदरचा हे कॉलम भरून तुम्हाला यस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. माझा म्हणजे ऑटोमॅटिकली हे खाली पूर्ण येणार आहेत. समजा अशा प्रकारे तुम्हाला हे ॲड्रेसचा कॉलम भरला, पुन्हा तुम्हाला शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओके केला करायचं आहे. आता तुम्ही पाहताय की आपले तीन स्टेप कंप्लीट झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला चौथा जे कॉलम आहे ते एज्युकेशनचं. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम आहे की तुम्हाला मराठी भाषेत ज्ञान आहे का, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यावर हो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हो या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी तुमची दहावीची माहिती भरायची आहे सर्वप्रथम. तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आपलं जे बोर्ड असेल ते. या ठिकाणी बोर्ड तुमचे महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल, जर का तुमचा C B S E board असेल तर या ठिकाणी तुम्ही other any other equalization board हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर माझे या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे, मी हेच निवडणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट बोर्ड हे निवडल्यावर तर या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे की दुसऱ्या कॉलममध्ये शाळेचे नाव किंवा संस्थेचे नाव. तर या ठिकाणी आपल्या शा शाळेचे नाव तुम्हाला टाईप करू शकता. त्यानंतर शाळेचे नाव टाईप केल्यावर तुम्हाला दहावीतनी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जर का तुम्हाला पर्सेंटेज सी जी पी एचं ऑप्शन दिलं आहे तर या ठिकाणी जनरली आपल्याकडे दहावीचे पर्सेंटेजचं ऑप्शन असते, तर आपण पर्सेंटेजचे ऑप्शन निवडूया. त्यानंतर पर्सेंटेजचे ऑप्शन निवडलं तुम्हाला या ठिकाणी ऑप्टेन मार्क म्हणजे किती मार्क मिळाले टाकायचे आहेत. त्यानंतर टोटल मार्क्स कितीपैकी तुम्हाला मार्क मिळाले आहेत तर या ठिकाणी पर्सेंटेज ॲटोमॅटिकली येणार आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दहावीची माहिती भरल्यावर तुम्हाला पुन्हा शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी फक्त एक ध्यान ठेवायचं आहे की तुम्हाला फक्त दहावीची माहितीच या ठिकाणी भरायचं आहे, अदर क्वालिफिकेशनचे या ठिकाणी ऑप्शन दिलेले नाही आहे. तर तुम्ही या ठिकाणी अदर क्वालिफिकेशन टाकू शकत नाही, फक्त पण दहावी मॅन्डेटरी आहे. त्यानंतर आता या ठिकाणी पाहता की आपली आखरीची स्टेप आहे डॉक्युमेंट अपलोडिंग आणि पेमेंटची. तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडिंगमध्ये सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी क्लिक फोटो अपलोड करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी तुम्हाला दोन फोटो घ्यायचे आहेत, एक लाईव्ह फोटो घ्यायचा आहे आणि दुसरा एक अपलोडेड फोटो घ्यायचा आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम अपलोड या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला ज्याही तुम्ही फोल्डरमध्ये फोटो ठेवा या ठिकाणी क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी फोटो असेल त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तो फोटो तुम्हाला चूज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा या ठिकाणी क्लिक करून लाईव्ह फोटोचा ऑप्शन तर या ठिकाणी क्लिक करून तुमचा जो कॅमेरा ओपन ओपन होणार आहे या ठिकाणी तुम्हाला म्हणजे कॅमेरा ओपन होणार आहे आणि कॅमेरा ओपन झाल्यावर या ठिकाणी तुम्ही लाईव्ह फोटो अपलोड करू शकता. ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला अपलोड केल्यावर या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायचे आहे. सिग्नेचरसुद्धा ही ऐंशी ते शंभर के बीच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचे दहावीची मार्कशीट अपलोड करायची आहे, मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर डोमिसियल आणि त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर पॅन कार्ड. अशा प्रकारे तुम्हाला हे चार पाच डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड केल्यावर या ठिकाणी तुमचं नऊशे रुपयाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहताय की तुम्ही जे प्रिवाईजचं ऑप्शन आहे या ठिकाणी प्रिवाईज करून तुम्ही तुमचा भरलेला फॉर्म बरोबर आहे का हे चेक करू शकता. या ठिकाणी क्लिक केल्यावर जेवढा आपला फॉर्म भरला असेल तो आपल्यासमोर शो होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे, कारण की आता एकदा सबमिट केल्यावर या ठिकाणी तुम्ही फॉर्म करेक्शन करू शकणार नाही. म्हणून जर का आताच जर का फॉर्ममध्ये काही मिस्टेक असेल, स्पेलिंग वगैरे किंवा काही राहिलं असेल तर तुम्ही या ठिकाणी आताच क करेक्शन करू शकता, अदरवाईज या ठिकाणी करेक्शन करू शकत नाही. तर मी जे भरलेली माहिती पूर्ण बरोबर असून आता या ठिकाणी ओके ओके ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ओके ऑप्शनला क्लिक केल्यावर सबमिट या ऑप्शनला क्लिक करूया. सो मित्रांनो, सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन येणार आहे. पेमेंटचे बरेच प्रकार दिसतील तुम्हाला, Q R code, A T M, net banking. तुम्हाला ज्या माध्यमातून पेमेंट करायचं आहे ते तुम्ही पेमेंट करू शकता. या ठिकाणी सर्वात सोपं म्हणजे क्यू आरच्या कोडच्या साहाय्याने तुम्ही पेमेंट करू शकता. या ठिकाणी पेमेंट केल्यावर तुम्हाला पेमेंट सक्सेसफुल जाणार, प्रिंटचं ऑप्शन आहे, प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची आहे. या ठिकाणी मी पेमेंट वगैरे करणार नाही, कारण की या ठिकाणी पेमेंट करायसाठी सध्या अजून काही अडचण येत असून तर तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे फॉर्म कंप्लीट झालेला आहे. जर का यामध्ये काही अडचण येत असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. पेमेंटची ही आखरीची प्रोसेस असून पेमेंटमध्ये त्याचप्रमाणे व्हिडिओमध्ये त्याचप्रमाणे अदर रजिस्ट्रेशनमध्ये काही अडचण येत असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.